नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. वाढत्या कर्जाचा आकडा पाहून राज्य शासनाच्या अनेक योजनांना ब्रेक. मुख्यमंत्री तीर्थदर्शन, वयोश्री, अन्नपूर्णा, एक रुपया पीक विमा अशा योजना केंद्र सरकारकडून खंडित. श्रावणषष्ठी यात्रेसाठी jotiba डोंगरावर हजारो भाविकांची गर्दी. रात्रभर मंदिर दर्शनासाठी राहणार खुलं. पावसाचा जोर कमी झाल्यानं पाणी पातळीत संथ गतीनं घट होऊन पंचगंगा बत्तीस फूट सात इंचावर. दिवसभर ढगाळ हवामानासह पावसाच्या मध्यम सरी. यावर्षी वरुण राजानं बॅलन्स ठेवल्याची परिस्थिती. बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी खोटी प्रमाणपत्र सादर करून शासनाची चव्वेचाळीस लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी पंचवीस जणांविरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल. आणि रोज सायंकाळी प्रचंड गर्दी असलेल्या शाहूपुरी रेल्वे फाटक जवळच्या भाजी मंडईकडे महापालिकेचं पूर्ण दुर्लक्ष. वीज, पाणी, शेड आणि पार्किंगचा प्रश्न गंभीर.